नमस्कार, Live महाराष्ट्राच्या News बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी सुपरफास्ट.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि अ, विविध उमेदवार आपल्या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले आहेत. अ, त्यापैकीच आपल्या या ठिकाणी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या अ, माननीय पंचशीला अ, जाधव बनकर या या ठिकाणी अ, उपस्थित आहेत आणि नेमकं काय अ, मुद्दा घेऊन त्या निवडणूक रिंगणात अ, उतरलेले आहेत, आपण त्याच्यावर जाणून घ्या. काय सांगाल तुम्ही, आता या लोकसभेमध्ये तुम्ही रणांगणात उतरताय?
सर्वात प्रथम सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. अ, यावेळेस अ, दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी अ, आझाद मैदान पत्रकार भवन या ठिकाणी आमच्या अ, रिपब्लिकन बहुजन सेनेचे संस्थापक अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष राजरत्न गायकवाड आणि त्याचबरोबर इतर कार्यकर्ते आणि त्यांनी सर्वांनी घेतलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला की अ, संभाजी छत्रपती संभाजीनगरची उमेदवारी मी पंचशीला बाबूलाल जाधव बनकर म्हणजे मला देण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी मला ही उमेदवारी देऊ करून एक प- प्रकारचं महिलांवर मला असं वाटतं की न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की महिलांच्या अधिकारांना न डावलता त्यांनी मला जो हा मोठेपणा आणि जी कार्य का- कार्य मला सोपवलंय, तर मी माझ्या प्र-, माझ्या, अ, कुवतीप्रमाणे जेवढ्या योग्यतेने आणि जेवढ्या चांगल्या प्रकारे मला, अ, त्यांचं माझं कर्तव्य सा-, अ, निभावता आलं ते मी प्रयत्न करणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगर नगराचा जो सगळ्यात महत्वाचा जो प्रॉब्लेम आहे, तर इथे पिण्याच्या पाण्याचा महत्वाचा मुद्दा तो आहे की आठ दिवसाला पिण्याचं पाणी येतं आणि आठ दिवसाला पिण्याचं पाणी जर आलं तर ते गोरगरिबांनी साठवायचं कसं, हा महत्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की इथे, अ, म्हणजे इथेच नाही सर्वत्र तरुण मंडळी जी आहे तर व्यसनाधीन झालेली आहे. व्यसन करण्याच्या वस्तू ज्या आहेत त्या सहजासहजी उपलब्ध होतात, तर त्याम-, त्यामध्ये पोलीस प्रशासनाने जातीने लक्ष देऊन त्याचाही विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. तिसरा मुद्दा माझ्या मत-, मते हा आहे की शिक्षण, शिक्षणाचं खाजगीकरण जे झालेलं आहे, सरकारी शाळेमध्ये म्हणजे फक्त नावापुरती शाळा असते, शिक्षण आणि बाकीच्या सुविधा तिथे अजिबात नसते. काही वेळेस शाळेचं फक्त नाव असते, बिल्डिंग नसते किंवा तिथे शिक्षकही नसतात किंवा काहीही नसते. त्या, त्यानंतर माझा एक म-, अं, म्हणजे शहराचा म्हटलं तर मुद्दा हा एक आहे की तुम्ही मध्यंतरी ती चालू होती प्रक्रिया की शंभर शंभर रुपयाचे किट देताय तुम्ही, अन्न धान्य what ever x Y Z ते देताय आणि ते शिजवण्यासाठी एक हजार रुपयाचा गॅस विकत घ्यायचा का? आ सामान्य लोकांनी करायचं काय? रोजगाराचा असा प्रश्न आहे की म्हणजे तरुण पिढीला शिक्षण आहे पण रोजगार नाहीये, तर रोजगार उपलब्ध करून देणे हाही एक महत्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर शासकीय दवाखाने, शासकीय दवाखान्यामध्ये उपकरणं तर अवेलेबल आहेत, परंतु ते कधी बंदच असतात, तर तिथं तारीखच मिळत नाही. आणि काही गोष्टी अत्यावश्यक सेवा सेवा जर झाल्या तर बेड अवेलेबल नसतात, तर ना इलाज असतो जनतेला खाजगी दवाखान्यात जावं लागतं आणि तिथे अव्वाच्या सव्वा ते बिल काढतात आणि ते बिल देण्याची कुवत प्रत्येकामध्ये तर नसते. आणि मला हे म्हणायचं आहे की या सुविधा तुम म्हणजे सर्व प्राधान्य आरोग्याला द्यायला पाहिजे, कारण की दोन हजार वीस मध्ये आपण कोविड सारख्या महाभयानक महामारीमधून निघालोय, तर आरोग्याची काळजी घेणे फार गरजेची आहे. तर हा एक महत्वाचा मुद्दा. आणि यामध्ये ज्या ज्या हव्या म्हणजे ज्या ज्या त्रुटी आहेत त्यावर कोणी लक्ष देत नाही. आणि आता जे काही उमेदवार उभे राहणार आहेत ते सगळेचे सगळे जुने उमेदवार आहेत आणि त्याच्यामध्ये फायदा त्यांचा काय होणार आहे की जे ऑलरेडी गडगंज संपत्ती त्यांची आहे त्याच्यामध्ये भर पडणार आहे. जे गरीब आहेत ते गरीबच राहणार आणि जे श्रीमंत आहेत ते अजून श्रीमंत होणार. आणि त्यांचे जे गरिबांचे जे प्रॉब्लेम आहेत, जे गल्लीमध्ये वस्त्यामध्ये जे राहतात, खरे प्रॉब्लेम त्यांना आहेत. जे ऑलरेडी सेटल आहेत, जे ऑलरेडी पैशावाले आहेत त्यांना त्याचा काही त्रास नाहीये. आणि हा जो त्रास आहे तो जनसामान्यांच्या मध्ये राहणारी व्यक्ती समजू शकतो. माझं असं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच अनेक अ, मुद्द्यांना तुम्ही हात घातलेला आहे. अ, यापूर्वीचे सर्व सर्व अ, जेवढे अ, खासदार होऊन गेलेले आहेत त्यांना अ, ना पिण्याची अ, व्यवस्था केलेली आहे, ना चांगल्या मूलभूत सोयी सुविधा दिलेल्या आहे, असा आरोप केला जातोय वेळोवेळी. अ, तुम्हाला काय वाटतं की एवढ्या मातब्बर अ, उमेदवारांपुढे तुम्ही टिकाव धरू शकाल का?
हे बघा, टिकाव धरायचा म्हणजे प्रत्येक लढाई, प्रत्येक जे युद्ध असतं ते जिंकण्यासाठी नसतं, काहीतरी बदल घडवावा हा त्याचा हेतू असतो. आणि मला अपेक्षा आहे की जनता जनतेला दिशाभूल केले जातं, कारण की त्यांना नेमकं ज्या वेळेस मतदान निवडणूक येते त्यावेळेस तर त्यांचं ध्यान डायव्हर्ट केलं जातं किंवा त्यांचं लक्ष डायव्हर्ट केलं जातं. एकतर जातीचा मुद्दा आणला जातो किंवा दुसरं काहीतरी एक्स वाय झेड काही पण कारण निर्माण केलं जातं, जेणेकरून निवडणूक होऊन जाते एकीकडे आणि जे जैसे ते परत तीच परिस्थिती निर्माण होते. आणि
तुम्हाला उमेदवारी अ, जाहीर झालेली आहे, तुम्ही काय या लोकसभा मतदारसंघामध्ये बदल घडवून आणणार आहात?
आता मी जे जे मुद्दे तुम्हाला सांगितले यामध्ये मला प्रामाणिकपणे जे काही सुधारणा करता येतील तर त्यामध्ये मी शंभर टक्के माझ्याकडनं करण्याचा तर प्रयत्न करणारच आहे. आणि दुसरी गोष्ट की मला आणखीन एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की महिलांसाठी पण काही तडजोड केली गेली पाहिजे, कारण की महिलांचं महिलांचा असा विषय आहे की हे व्यसनाधीन जे वातावरण वाढलेलं आहे, जी आजची पिढी व्यसनाच्या याच्यामध्ये म्हणजे नुकसान होतंय त्यामध्ये, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पिसणारा किंवा ज्यांचा ज्यांचा हे होतो म्हणजे काय म्हणता येणार त्याला की ज्यांना त्रास होतो तर फक्त महिला जातीलाच होतो, कारण की त्यांचे नवरे दारू पितात, व्यसनाधीन असतात, काहीही करतात, काम करत नाही, सगळ्याचा सगळा संसाराचा भार त्या महिलांवर असतात. तर त्यांना चांगल्या चांगल्या सुखसुविधा, त्यांना लोन, कर्ज किंवा त्यांना रोजगार याबद्दल काही ना काही चांगल्या प्रकारची मदत आणि हे सगळ्या गोष्टीचं घडणं गरजेचं आहे. कारण की घराचा जो मेन पाया आहे एक स्त्री असतो, पुरुषांना काही माहित नसतं. पाच वर्ष पाच वर्ष जे समजा जे पण खासदार जे होते, नगरसेवक इथं जे होते, तर नगरसेवकाच्या निवडणुकीकरता उभं कोणी राहतं, तर काम कोणी करतं? ज्यांना घराच्या बाहेर निघता येत नाही त्यांनी निवडणुकीला उभी राहू उभं राहू नये. हा, आणि दुसरे त्याचा त्या पदाचा उपभोग घेतात, तर हेही चुकीचं आहे. ही प्रथा बंद झाली पाहिजे. माझं हे वैयक्तिक मत आहे.
नक्कीच ताईंनी सांगितलं की ही प्रथा बंद झाली पाहिजे. महिला सक्षमीकरण हा मुद्दा घेऊन त्या या निवडणूक रिंगणात उतरलेल्या आहेत. नक्कीच लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी चुरशीची लढत होणार आहे. महिला उमेदवार असल्यामुळे महिलांचे प्रश्न ते प्राधान्यानं आगामी काळात काळामध्ये ते मांडणार आहेत. नक्कीच या निमित्तानं सांगता येईल की आपल्या या लोकसभेचा खासदार नेमका कसा असावा. आपण काही महिला या ठिकाणी आहेत माझ्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घ्या की महिला उमेदवार तुम्हाला मिळालेले आहेत आणि काय सांगाल तुम्ही आता?
काही कामाचे नाही, एक कामाचं नाहीये, एक कामाचं नाही, एक बी. आमची जी गरिबी आहे ती गरिबीची आता सध्या चालून पण आमच्या दारात किती घाण झाली डेनिस लेणीची.
मग तुम्हाला खासदार कसा हवा आहे?
आम्हाला जे आमचे काम करेल, आता ही बाई कशी म्हणते तुमचे काम होते, आम्हाला असा खासदार पाहिजे,
हा हा मग नक्की निवडून देणार.
खाणारे घर भरणारे खासदार नको आम्हाला.
खाणारे किंवा घर भरणारे असे खासदार नको असे आईने मत व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी आणखी महिला माझ्या समोर आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या नेमके त्यांना खासदार कसा हवा. काय सांगाल ताई?
आम्हाला खासदार चांगला हवे, सगळ्यांचे काम केले पाहिजे.
पाणी किती दिवसाला येतं तुम्हाला? पाणी मिळतं?
आठ दिवसाला येतं, आठ दिवसाला.
मग आगामी काळात जर चांगला उमेदवार तुमच्याकडे आला तर नक्की दररोज पाणी येईल.
हा, दररोज पाणी आलं पाहिजे.
आई तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं आमच्या गल्ल्या सुधराव, आमचे घर चांगले करून द्या आम्हाला, बरं गरीब आहे तर जरा बरं गरिबीतून बाहेर काढा, आम्हाला असा उमेदवार पाहिजे.
हा
आम्हाला आमच्या ताईसारखाच उमेदवार हवे, कारण आमच्या ताई अशा पण सगळी मदत करतात आणि आम्हाला असाच खासदार हवा की खूप ताई चांगल्या आहेत, त्या मदत बी खूप करतात, त्या अशी पण करतात आणि तशी तर खूपच करतील त्या, आम्हाला अशी त्यांची गॅरंटी आहे. आणि की त्या व्यवस्था करतील आम्हाला अशी आहे त्यांची खात्री. आणि यावा त्यांना आणि आम्ही हे करणार त्यांना, कारण आम्हाला खूप मदत करतात त्या, मदतीच्या आहेत पण त्या आम्हाला असाच खासदार हवा.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, मानाचा सप्रेम जय भीम. आज जे पंचशीलाताई बनकर, जाधव बनकर यांना जी उमेदवारी दिलेली आहे, खऱ्या अर्थाने सांगू इच्छितो की आज त्या एक म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून निर्भीडपणे उभा आहे आणि त्या म्हणजे गरीब गोरगरिबांची त्यांनी त्यांच्या गोरगरिबांनी त्यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे, माझ्या मते त्या विश्वासात ते पात्र ठरतील.
कारण की महिला शक्ती, नारी शक्ती त्यांच्या मागे भरपूर आहे.
हम्म.
त्याच्याकरता त्यांना ही उमेदवारी भेटली आणि असाच खासदार निवडून यावा, गोरगरीब जनतेंना त्यांनी मदत करावी हीच माझी.
तर यांनी सांगितलं की खूप मोठी नारी शक्ती त्यांच्या पाठीमागे उभी आहे आणि नक्कीच आगामी काळामध्ये अ, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे चित्र नक्कीच वेगळं असेल, कारण सर्व स्त्री शक्ती या ठिकाणी एकवटलेली आहे आणि पंचशीला ताई यांचा आगामी काळात अ, काय अ, वर्चस्व निर्माण होते हे आगामी वेळच ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अ, सचिन चौकस, सचिन आंबोरे, Live महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.
हमारा खासदार कैसा हो? हमारा खासदार कैसा हो?
ताज्या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा live Maharashtra twenty four by seven. खबर महत्त्वाची प्रत्येक घडामोडींची. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या W W dot live Maharashtra two four seven dot com या वेबसाईटला.